श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ सर्वांना. माझं नाव आहे अश्विनी मोहिते. दुसरी गोष्ट म्हणजे माझं चॅनेल आहे स्वामी स्विनी हे चॅनेल आहे. कुक्कुट फार्म किंवा अजून काही टिप्स अशा महत्त्वाच्या ज्या आपण कोंबड्यांच्या किंवा शेळीपालनाच्या किंवा अजून काही ग्रामीण भागातल्या अशा काही टिप्स आहेत त्या मी या चॅनेलवरती मला ज्या माहीत आहेत, मला ज्या शंभर टक्के रिझल्ट देऊ शकतील अशा काही गोष्टी ज्या मला माहीत आहेत किंवा कुक्कुटपालनामध्ये जास्त व्यवसाय वाढवण्यासाठी काही गोष्टी फॉलो, कोणत्या गोष्टी फॉलो करू शकतो आपण, हे जर आपल्याकडून जर व्यवस्थित टिप्स फॉलो केल्या तर भविष्यात जाऊन आपल्या कुक्कुटपालनाचा व्यवसायसुद्धा खूप छान चालेल. किंवा गाई वगैरे आपल्याकडे आहेत, अवेलेबल असतात, शेती म्हटलं की सगळं आपल्याकडे असतं. जर त्याबद्दलसुद्धा काही माहिती लागली तर ते सुद्धा मी पोस्ट करणार आहे, पण याच्यासाठी तुमचा मला सपोर्ट असणे गरजेचे आहे, तरच मी हे सगळं करू शकेल. श्री स्वामी समर्थ. आत्ताचा टॉपिक या विषयावरती होणार आहे की आता कोंबडी एक रवणला बसलेली आहे माझी, पण ते अंधारात आहे, आपण तिथं आता अंधारात बोलू शकणार नाही किंवा माझा चेहरा तुम्हाला दिसणार नाही आणि मी काय बोलत आहे हे सुद्धा तुम्हाला दिसणार नाही आहे. म्हणूनच मी तिच्या अंगाखालची तीन चार अंडी आणलेली आहेत काढून आणि त्याच्यावरती मी ट्रायल तुम्हाला दाखवणार आहे की ही अंडी अजूनही गरम आहेत माझ्या हातामध्ये ज्या आहेत ती, पण ह्या अंड्यामध्ये बीज तयार होतंय की नाही हे आपण कसं चेक करायचं, हे छोटीशी ट्रिक आहे आणि हे आपण कशी फॉलो करायची हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर हे अंडं आहे ते कमीत कमी किती दिवस झालं उबवलेलं आहे आणि ह्या अंड्याला किती दिवस झालेले आहेत हे आपण कसं ओळखायचं आणि अंड्यात पिल्लू तयार होतंय किंवा नाही हे आपल्याला कसं कळेल, ह्याची ठो छोटीशी ट्रिक आहे, मी तुम्हाला दाखवते. श्री स्वामी समर्थ. तर चला मी याची ट्रिक कशी आहे ती मी दाखवते तुम्हाला. पूर्ण अंधारामध्ये जायचं आहे आता, कारण मी लाईट बंद केलेली आहे, त्याशिवाय आपल्याला अंड्यामध्ये काय आहे ते आपल्याला व्यवस्थित दिसणार नाही, म्हणून मी दुसरा टॉर्च घ्यायचा आहे, असा मोबाईलचा वगैरे मोबाईलचा शक्यतो घ्यायचा आहे, कारण तो फोकस व्यवस्थित बारकी छोटी जी बॅटरी आहे अशी ही ती व्यवस्थित त्याच्यावरती पडली पाहिजे. आणि अंडं धरताना अंडं धरताना ही निमुळती जी बाजू आहे तिकडून बॅटरी लावायची नाही आहे. ही जी ह्या बाजूची जी आहे म्हणजे हा भाग जो आहे, हा पोर्शन जो आहे तिकडून बॅटरी तिकडून टॉर्च लावायचा, म्हणजे आतमध्ये काय आहे ते स्पष्ट आपल्याला दिसून जातं. बघू शकता तुम्ही अंड्यामध्ये बीज तयार होत झालेलं आहे. कमीत कमी हे अंड्यामध्ये काहीतरी आता दिसतंय, कारण नॅचरली अंड्यामध्ये असं नसतं. बघू शकता तुम्ही कसं आहे, शिरा वगैरे व्यवस्थित दिसतात. तुम्ही ट्राय करून बघा. ह्या मोबाईलवरती आता तुम्हाला क्लिअर दिसणार नाहीये, पण ह्याच्यामध्ये बीज तयार होतं आहे, व्यवस्थित बघा तुम्ही दिसतंय का.
बघा आता दुसरा अंडा आणखी एक दाखवते मी. पण अंडा चेक करताना ही निमुळती बाजू जी असते ती त्याच्याकडून बघायचं नाही, ही जी पूर्ण गोलाकाराची बाजू आहे त्या तिकडून बघायचं. ह्यामध्ये बीज दिसत नाहीये, हे फक्त आता नुसतं अंडच दिसतं आहे, पण याच्यामध्ये काहीच दिसत नाही, म्हणजे हे अंड आपलं खराब आहे हे लक्षात घ्यायचं. त्या अंड्यामध्ये या अंड्यामध्ये काय फरक आहे, याच्यामध्ये काहीच दिसत नाहीये, नुसतं लालसर असं दिसतंय. बघा लालसर असं दिसतंय हे पूर्ण, म्हणजे हे अंडं आपलं तयार नाहीये. आता अजून एक अंडा दाखवते मी. हां, यामध्ये जरा लाल दिसत नाही, हे जरा व्यवस्थित आहे, कारण ह्या इकडचा जो भाग आहे, हा जो भाग आहे इकडे निमुळतीची बाजू आहे ती काळी पूर्ण दिसते आहे आणि इकडं जे आहे ते पूर्ण गोलाकार दिसत आहे. बघू शकता तुम्ही. बघा हे अंड तयार आहे. बघा हे जे अंड आहे ते तयार होत आहे. आणि आपलं रेग्युलर जे अंड आहे ते सुद्धा मी तुम्हाला ट्रायल करून दाखवते, कारण हे बघा बघू शकता तुम्ही हे अंड कसं आहे, याच्यामध्ये बीज तयार झालेलं आहे. ह्यामध्ये पिल्लू आता आहे, जिवंत आहे आणि हे जन्माला येणार. याच्यावरून आपण गृहीत धरायचं गृहीत धरायचं की आपली अंडी चांगली आहेत का, आणि अंडी सुरुवातीला घालत असताना त्याच्यावरती मार्किंग करून ठेवायची. ह्यामध्ये तसं काही दिसत नाहीये, बघू शकता तुम्ही सगळं असं हे दिसतंय, लाल लाल दिसतंय, त्यामुळे हे आपलं अंड खराब आहे किंवा याला ऊब चांगली मिळालेली नसावी, हीट चांगली मिळालेली नसावी, म्हणून ह्याच ह्याच्यामध्ये पिल्लू तयार झालेले नाही. एकतरी हे फर्टिलाइज नसणार आहे, म्हणजे फर्टिलाइज नाही आहे याच्यामध्ये, त्यामुळे याच्यामधून बीज निर्माण झालेले नाही आहे आणि पिल्लू तयार झालेलं नाही आहे. आणि दुसरं जे अंडी आहे ते दोन, त्याच्यामध्ये बीज दिसतं आहे पूर्ण अंड्यामध्ये. हे बघा कसं व्यवस्थित छान दिसतंय, काळं भोर दिसतंय, खालच्या निमुळती बाजू जी आहे काळी भोर दिसत आहे. पूर्ण आता तयार झालेलं आहे. मला वाटतं हे पंधरा दिवसाचा असेल, पंधरा ते सोळा दिवसाचा अंडा आहे, पूर्ण तयार झालेला आहे. अजून थोड्या दिवसांना मी तुम्हाला हे अंडा चेक करून दाखवेल की यामध्ये आत्ताच्या आज जो व्हिडिओ मी बनवलेला आहे आणि त्यानंतर पिल्ली निघायच्या अगोदर चोच वगैरे व्यवस्थित कशी दिसते आणि कधी पिल्ली काढते हे सुद्धा मी तुम्हाला व्यवस्थित दाखवते. पण ताजं जर फ्रेश अंडा असतं त्यामध्ये आणि ह्या अंड्यामध्ये कसं फरक आपल्याला लगेच ओळखतो हे पण मी तुम्हाला दाखवते. तर बघू शकता तुम्ही, मी हे दुसरं अंडा घेतलेलं आहे, ते फ्रेश आहे, ताजं आहे, आज घातलेल्या कोंबडीचं अंड हे आहे. आणि निमुळती बाजू जी आहे ती सोडून द्यायची, वरची बाजू बाजू जी आहे तिथं फ्लॅश असा धरायचा. हे बघा यात फक्त पिवळं दिसतंय, हे कारण ताजा अंडा आहे. एक लाईट लावल्यासारखं हे तेज पूर्ण दिसतंय, त्यामुळे हे लक्षात घ्यायचं की याच्यामध्ये काही नाही आहे, हे फ्रेश अंडा आहे. बघा यामध्ये आणि यामध्ये किती फरक आहे बघा.
बघा यामध्ये किती फरक आहे, तुम्हाला किती फरक दिसतो. यामध्ये बीज पूर्ण तयार झाले आहे, पिल्लू पूर्णपणे तयार झालेलं आहे. हे लवकरात लवकर जन्माला येण्याची प्रोसेस याची सुरू आहे. हे असं चेक करायचं अंड. दोन मिनटं मी लाईट लावते. तर मग श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर हे म्हणजे मी जी ट्रिक दाखवलेली आहे, जी माहिती सांगितलेली आहे ती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंट करायला करायला विसरू नका. ही माहिती छोटीशी ट्रिप ट्रिक आहे आणि टिप्स आहेत ह्या ह्या कशा वाटल्या तुम्हाला? जर अजून अजून सुंदर आणि छान छान माहिती हवे असतील तर मला नक्की कमेंट करून सांगा. आणि रवण बसवताना शक्यतो त्यामध्ये मुंग्यांची पावडर टाकायला विसरायचं नाही, कारण शक्यतो त्या मुंग्यांमुळे पिसवांचं तुरुतुरे म्हणतो आपण, पिसवा वगैरे तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नाही माहिती, पण ते बारीक बारीक पिसवा ज्या होत असतात, तुरतुऱ्या ज्या होत असतात त्या होत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ग्रामीण भागात म्हणजे पूर्वीच्या काळात पूर्वीच्या काळात ज्या वयस्कर आजी आपल्या होत्या पूर्वीच्या, त्यांचं कसं होतं, कापूस टाकायचा का बिबा टाकायचा, काळं काहीतरी टाकायचं, असं काही काही भरपूर ट्रिक्स टिप्स आहेत त्यांच्या, त्या त्या फॉलो करत होत्या. मग तसंच आपणही करायचं, त्याचासुद्धा रिझल्ट चांगला असतो. आणि मी शक्यतो काय करते ह्या अंड्यांवरून, आता मी अंडी आणत नाही बाहेरून, माझी स्व स्वतःची पोल्ट्री फार्म बऱ्यापैकी आहेच चांगली, त्यामुळे मला बाहेर बाहेरून अंडी आणण्याची काहीच गरज नाही आहे. जर आपल्याला अंडी आता बघा, प्रत्येकजण खरं सांगून आपल्याला अंडी देत नाही, त्यामुळे आपण अंडी आणल्यानंतर पहिला ज्यांच्याकडून आणलेले आहे ते सेपरेट सेपरेट सेपरेटच ठेवायचे सेपरेटच ठेवायचे आणि त्याच्यावरती मार्किंग करायचं. मार्किंग जर करता येत नसेल किंवा मार्किंग त्याच्यावरती राहत नसेल तर स सिम्पलमध्ये मी सांगते, लाल आपलं हे असतं, नेलपेंटची बाटली असते, त्याच्यावरून त्याचं पहिलं अक्षर तिथं लिहून ठेवायचं, जेणेकरून त्यांना ते आपलं अंडी आपण कुणाकडून आणलेले आहे ते अंड्यातून पिल्ली निघाल्यानंतर आपल्याला समजून जाईल. हे दुसरं टिप आहे. अजून असं आहे की अंड्यावरती लाल कलर, निळा कलर किंवा बरगंडी कलर अशा काही गोष्टी जर त्याच्यावरती कलर पेंट केल्या तर त्या कलरसारखंच पिल्लू थोडंफार करड्या कलरच्या अशा पिल्लांच्यावर त्याची सावली पडत जाते आणि तसंसुद्धा पिल्लू जन्माला येतं. हे सुद्धा त्यातून एक चांगला भाग आहे सांगण्यासारखा. अजून काही टिप्स हव्या असतील किंवा अजून काही तुम्हाला माहिती हवी असेल तरीसुद्धा मला आवर्जून तुम्ही सांगा. मी सदैव तुम्हाला तुमच्या आवडती माहिती सांगायला मी तयार असणार आहे. अजून विकतचं खाद्य तुम्ही शक्यतो आणण्यापेक्षा आपले घरगुती खाद्यच तुम्ही जास्त वापरात येण्याचा प्रयत्न करा. मी इतके कुक्कुटपालनाचा व्यवसाय करते पण मी विकतचं खाद्य आणत नाही, कारण मी माझी चक्की आहे, चक्कीमध्ये खराब पीठ निघतं ते सुद्धा मी वापरते की चक्कीमध्ये जे वेस्ट पीठ जाय गेलेलं असतं ते सुद्धा मी पिल्लांना घालते. अजून दुसरं म्हणजे मी <coughs> धान्याचं दुकान आहे, तिथून कमी पैशात मला मिळतं ते धान्य मी आणून त्यांना घालत असते. जरी खराब झालेलं धान्य तिथं पडलेलं असेल तरी ते सुद्धा मी गोळा करून आणण्यासाठी ते सुद्धा करत असते. अजून दुसरं काही म्हटलं तर रेशनचं जे धान्य असतं म्हणजे गहू वगैरे काय आपल्याला रेशनचं मिळतं, खराब झालेलं पूर्ण जे असतं, गहू जर खूप किडलेले असतात तर ते डायरेक्ट जर का टाकले तर कोंबड्या खातील किंवा नाही ह्याची शंका कमी आहे. किडे वगैरे असतील तर ते किडे वेचून त्या खातात. पण चक्कीमध्ये भरडा जर केला त्याचा आणि भिजवून त्यांना चारला आणि त्यात टॉनिक असतं, ते टॉनिक मी तुम्हाला सांगेल नाव त्याचं, दोन तीन टॉनिक आहेत त्यांचं वेगळं वेगळं, त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मी बनवेल. टॉनिक कोणतं घालायचं कोणतं द्यायचं हे सगळा व्हिडिओ मी बनवेल. मग त्या टॉनिक त्या म पिठामध्ये घालायचं, कारण जेणेकरून त्यांची भूक वाढेल, भूक वाढेल आणि जंतुनाशक होईल. हे जास्तीत जास्त आपण लक्ष द्यायचं आहे, कारण त्यांच्या पोटामध्ये जंत जर असतील तर त्यांचं वजन वाढण्यासाठी सुद्धा प्रॉब्लेम होत असतो. अजून खूप काही गोष्टी आहेत, जर तुम्हाला यातून अजून काही माहिती हवी असतील तर मला नक्की फॉलो करा, प्लीज फॉलो करा आणि सबस्क्राईब देखील करा, कारण खूप छान छान ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन येईल. अजून शेळीपालन वगैरे आहे त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला मी माहिती देणार आहे, पण ते एका एका भागामध्ये किंवा एका व्हिडिओमध्ये ते कंप्लीट होत नाही. त्यासाठी वेगळे वेगळे भाग तयार करायला लागतात, वेगळे वेगळे व्हिडिओज तयार करायला लागतात. मी ते सगळं तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन. कोंबड्यांना वॅक्स वॅक्सिन कसे करायचे, म्हणजे इंजेक्शन जे असतं ते पिल्यांना कसं द्यायचं, ते डोळ्यामार्फत एक असतं, इंजेक्शनामार्फत असतं. पाणी शुद्ध कसं ठेवायचं हे मी आधीच सांगितलेलं आहे, कारण शुद्ध पाणी पिल्लांना देणं किंवा आपल्या पक्ष्यांना देणं खूप गरजेचं आहे, कारण त्याच्यावरती सुद्धा त्यांचं आरोग्य आरोग्य त्यांचं त्याच्यावरती आधारित असतं. अजून खरं म्हणजे तर त्या पाण्यामध्ये किडं वगैरे माशा जर बसत असतील तर ते पाणी लगच्या लगेच बदलायचं, दुसरं पाणी त्यांना ठेवून द्यायचं. आणि घरातील खराब डबे आहेत तेच आपण त्या कोंबड्यांना वापरायचे आहेत अंडे घालण्यासाठी. अंडे घालण्यासाठी तेच वापरायचे आहेत. माझ्यात पण तेच आहेत जुने डबे, म्हणजे पूर्वीच्या काळात जे वापरत होते डबे तेच माझ्या म्हणजे घरात आहेत आता अवेलेबल. म्हणजे खूप दिवस झालं घरात, म्हणजे पूर्वीच्या काळात जे माझ्या आजं सासूबाई जे डबे वापरत होते पत्र्याचे डबे, ते मी त्यांनी वेस्ट करून ठे टाकले होते. तेव्हा कोण कोंबड्या करत नव्हत्या, पण मी जेव्हापासून कोंबड्या करत आहे ते वेस्ट झालेले डब्याचे तोंड तोंड पूर्ण कापून घेतलेलं आहे आणि ते ते डब्बा पूर्ण मी पिल्लांना त्या वापरते आहे. अंडी त्यात घालतात आणि रवण जर बसवायचे असेल तर त्या डब्यामध्येच मी बसवते. एक्स्ट्रा त्याच्यासाठी वेगळं काहीतरी नवीन आणणं, नवीन काहीतरी घेणं मी काहीसुद्धा करत नाही. कुक्कुटपालनाचा व्यवसाय खूप सुंदर <coughs> खूप सुंदर आहे, खूप छान आहे. कमी पैशात जास्त मिळकत जर तुम्हाला हवी असेल तर कुक्कुटपालनाचा व्यवसाय सर्वोत्तम आहे. यात सक्सेस हा शंभर टक्के तुम्हाला मिळतोच मिळतो. जर अजून काही टिप्स हवे असतील तर तुम्ही मला नक्की गाईड मॅसेज करा. माझा नंबर मी खाली देते आहे, मेन्शन करत आहे, त्या नंबरवरती मला सुद्धा तुम्ही मेसेज करा. मी सगळी माहिती डिटेलमध्ये तुम्हाला देत राहीन. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ लवकरात लवकर तुमच्यासमोर अपलोड होऊन जाईल. श्री स्वामी समर्थ.